हॅलो हा रम्या का फोन द्या. आता हा सगळा तामझाम बघून तुम्हाला तर कळलंच असेल मी कोणाला रोस्ट करणार आहे ते. बरोबर, तुमचा भाऊ Ramesh jagtap. मी तर म्हणतो या कुत्र्याच्या लेंडकाला आहे ना एकदा पकडून याच्या हातपाय बांधून याच्या पृष्ठभागाच्या छिद्रामध्ये बर्फाची सळई घातली पाहिजे आणि ती वितळेपर्यंत याच्या जिभेला चालू राजदूतच्या स्पार्क प्लगचे शॉक दिले पाहिजे. तर यन्न गुडगुडा नाड गुडगुडा डिच्याव डिच्याव डिच्याव. नमस्कार आणि राम राम माझ्या लांब लांबच्या चाहत्यांनो, मी the Raj Shelar आपल्यासाठी घेऊन आलोय रम्याचा एक कोरा करकरीत मसालेदार रोस्ट व्हिडिओ. शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला आवडेल याची मी इथं बसल्या बसल्या खात्री देतो. आणि आजचा आपला पाहुणा आहे Ramesh jagtap, सिन्नर तालुक्याची गंजली तोप आणि छपरी लोकांचा बादशाह. चला तर मग जिभेला आणि कानाला सॅनिटायझर लावून घेऊया रम्याला शब्दांच्या जाळ्यात आणि उडवूया दणका आपल्या मसालेदार रोस्ट व्हिडिओ. तसं Ramya खूप गरीब माणूस आहे, स्वभावाने बरं का, पैशाने गरीब म्हणजे एवढा गरीब का सदा भाऊला यावं लागलं सांगायला की सध्या त्याच्या पुढे अंबानी आहे, तो इतका गरीब आहे.
भाऊ मला भेटायला आलेले आहात. आता आम्ही दोघं एकत्र होणार. आता नातेवाईकांची आणि लोकांची बँड वाजवणार, रेड गांडण लावत. आता मी पण नांगरस आहेत घोडा लावणार आता तुम्हाला.
आणि हा शिन एक आहे.
आम्ही दोघं या सिन्नर तालुक्यातले एक- एकत्र आलोय.
आणि मला एक शब्द सांगायचा, एक गरीब माणूस आहे.
गरीब माणूस आहे आणि त्यांची हालाकीची परिस्थिती.
म्हणजे सध्याचं सांगणं असं आहे की सध्या त्याच्या पुढे अंबानी, एवढा गरीब आहे तो Ramya.
अच्छा, ठीक है.
आता राम्यासोबत काही गोष्टी खूप वाईट झाल्या ज्या व्हायला नव्हत्या पाहिजेत, पण आता काय करणार, शेवटी जे होतं ते चांगलं होतं. आता हा जर अशी येडेचाळे करायला लागला तर याच्यासोबत काय चांगलं होणार आहे? आता Ramya असा एकमेव जंतू आहे जो कामावर जाताना भारी भारी कपडे आणि बुट आणि चष्मे घालून जातो आणि तिथं गेल्यावर काम कमी आणि व्हिडिओ जादा काढतो. मी इथं म्हणतो राम्याच्या कॅमेरामॅनला आधी फटकायला पाहिजे. अरे त्याचे व्हिडिओ पाहून आम्हाला इथं एवढी तळतळ होती, त्याला लाईव्ह पाहून शूट करताना कसं वाटत असं. आणि तो या कुत्र्याच्या लँडकाला समजून सांगत नसेल का बाबा असे व्हिडिओ काढू नको, लोक तुला शिव्या देत्या, मलाच कसं तरी होऊ राहिलं, लोकांना काय घंटा आवडणार आहे.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
आता Ramya प्रत्येकाला नांगरा सकट घोडा लावतो. आता त्या दुसऱ्या घोड्याबरोबर या राम्याला घोडा म्हणून झोपलं पाहिजे, मग या गाढवाला समजेल का नांगराला घोडा नाही झोपती, बैल झोपा द्या. आणि एक बैल झोपती नाही दोन, म्हणजे बैल येतो तो नांगरा सकट, ते पण जोडीनं, आणि हे दोघे पण याला लावले पाहिजे नांगरा सकट.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आता राम्याकडे बारीक बघितलं तर वाटतं राम्यानं ह्युमन रेव्होल्युशन स्किप केलेलं आहे. म्हणजे राम्याचे चाळे तर माकडासारखेच आहे, पण तोंड पण माकडासारखेच आहे.
ढनानननन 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 ढनाननन ढनाननन टनानननन टन टन.
आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जर येडागांड्या ही शिवी शंभर टक्के दिली जात असेल तर त्याच्यापैकी पंचवीस टक्के हा Ramya एकटाच देत असेल.
फैमिली फ्रेंडली वालों मुझे माफ करो, हो गया मुंह से थोड़ा गलती से निकल गया.
आज वो गलती से हुआ मसला.
आणि Ramya एवढा छपरी जंतू मी पृथ्वी तलावर आतापर्यंत आयुष्यात नाही कधी बघितला. म्हणजे राम्याच्या दाढीपासून ते राम्याच्या गाडीपर्यंत पार छपरीपणा उतू चाललाय.
हत्यार बघितला का आपल्या गाडीचा असा आवाज येतो, दु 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 डिस्क्याव, दु दु डिस्क्या डिस्क्या.
आणि रम्यांच्या कंटेंट बद्दल तर विचारूच नका, लोक अक्षरशः कानाचे पडदे साफ करण्यासाठी रम्याचा कंटेंट वापरतात. आता रम्याचा मॅटर असा आहे की रम्याला त्याच्या भावबंधांनी नातेवाईकांनी लय त्रास दिलेला आहे आणि त्याचा बदला तो आपल्यासोबत घेतोय क्रिंज व्हिडिओ अपलोड करून.
हे बघा भावना, माझा चुलता इतका माधुर्य ना त्याच्या आईचा भोसडा भेंचो. आता यो यो घर माझ्या आईच्या हिश्श्यात आहे. तो बोलतो तुला काय पोलीस कंप्लेंट द्यायची ते करा. भेंचो तर माझ्या आईचा हिस्सा आहे, यो घर मी तोडूनच राहणार. भेंचो त्याचा बाप तरी आला ना तरी मी सोडणार ना आता याच्या आई.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
आता लोक मला म्हणतात तू गरीब लोकांना रोस्ट करतो, हिंमत असेल तर मोठ्याला रोस्ट करून बघ. आता रम्यासारखा गरीब जर असेल तर गरीब शब्दाला पण लाज वाटेल का आपल्याला कोणत्या जंतूसाठी वापरलं जाते, त्याला काही चॉईस बीस आहे का नाही.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
आता जास्त पर्सनल जात नाही, पण रम्याच्या असल्या वागण्यामागं त्याच्या वाट्याला आलं दुःख कारणीभूत आहे. मग मी तर म्हणतो ही रम्याची केस बघून ज्याच्या वाट्याला दुःख आलंय त्यांनी अजिबात त्याच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम इन्स्टॉल करू नये आणि केलं तर व्हिडिओ बनवून अपलोड करण्याचा उपद्व्याप अजिबात करू नये, कारण तुमचे दुःख तुम्हाला मुबारक. आम्हाला काय त्याचा आहे रे, चाहे डिवोर्स झाला तर ती बाई व्हिडिओ काढी, ती इंस्टाग्रामला अपलोड करते, तिचे व्हिडिओ येतात, मग आम्हाला एक्सप्लोरला नाहीला जाऊन पाहावं लागत आहे. नंतर एखाद्या बायकोने तिच्या नवऱ्याला दगा दिला तर तिचा नवरा अलग व्हिडिओ बनवतो का ती अशी होती ती तशी होती, ते व्हिडिओ पण आम्हाला पाहावं लागत आहे. एखाद्याला त्यांच्या भावबंधांनी नातेवाईकांनी त्रास दिला तर या राम्यासारखे आम्हाला त्यांचे पण व्हिडिओ बघावं लागत आहे. लोकांनी मीन युट्यूब आणि इंस्टाग्राम वरती खेळ मांडलेला आहे स्वतःच्या दुःखांचा. म्हणजे आपल्याला कोण त्रास देतं लगेच त्याचा नंबर बिंबर देऊन लगेच याला टाकणार, नाही तर मग चुलत्याला शिवाय जाणार, बायकोला शिवाय जाणार, नवऱ्याला शिवाय जाणार, असला कंटेंट आला भाई. आणि या लोकांना कोण प्रमोशन देणार आहे कोणत्या गोष्टींचं, किंवा यांना कोण बोलावणार आहे उद्घाटनाला, किंवा यांना इंस्टाग्राम किंवा युट्यूब का पैसा देतोय की त्यांचे दुःख दाखवू राहिले लोकांना. आणि पाहणारी पब्लिक पण मजा घेऊन बघते आणि वरून त्या कमेंटमध्ये शिव्या पण देऊन जाते त्यांना. मला तर कळूच नाही राहिलं भाई का होऊ राहिलं. जेव्हापासून हा सोशल मीडिया आला ना लोक बावळत झाले, अक्षरशः बावळत झाले. लोक काही बी बनवून अपलोड करतात, लोक काही बी शेअर करू राहिले, आणि लोक काही बी पाहू राहिले, लोक कोणाला बी पसंत करू राहिले, लोक कोणाला बी व्हायरल करू राहिले.
शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालों, भगवान से डरो, कुछ अच्छा करो लाइफ में.
आता व्हायरल शब्दावरून थोडं कीर्तन करतो, कारण की व्हायरल शब्दावर मी बारीक विचार केला. आता व्हायरल कशाला म्हणायचे? पूर्वीच्या लोकांना किंवा आता पण लोकांना जर सर्दी ताप खोकला झाला आणि एकामुळे त्या ताप सर्दीचा दुसऱ्याला संसर्ग झाला तर त्याला व्हायरल होतात. म्हणजे चांगल्या गोष्टी कधीच व्हायरल होती नाही मेडिकल भाषेमध्ये. आणि सोशल मीडियाच्या भाषेमध्ये व्हायरल म्हणजे काय, माझा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. अरे व्हायरल होऊन तुला रोग होऊ दे, व्हायरल होऊन तू मर, तुला सर्दी होऊ दे, तुला जुलाब होऊ दे, तू एकदाचा मर ते व्हायरल होऊन. हे काय व्हिडिओ व्हायरल करून आम्हाला त्रास देऊ राहिला? तुझे ते व्हिडिओ बघून आम्हाला ताप सर्दी होऊ राहील ना, आमच्या शेजारच्याला पण होऊ राहिली.
आपका एक एक वीडियो है सर, देख लेना सर, आप तक पहुंचेगा तो मालूम है, देख लेना सर.
साडेतीन हजार कोटीचा तो सलमान खान त्याला त्याचं खरं प्रेम नाही भेटलं तर तू कोण आहे शामने? हा येडगा अंड्या चुत्या साला. आणि तू तिचा नंबर का सेव्ह केलाय बायको नावाने? अं, डोक्यात का बधीर आहे का तू? हा येडगा अंड्या साला, बधीर आहे डोक्यात तो झाट्या. अरे सुधर तू, सुधर. आणि तुला पगार किती रे? नऊ ना दहा हजार रुपये. अरे त्याच्याकडे साडेतीन को कोटी आहे, त्याला त्याचं प्रेम नाही भेटलं आणि तू कोण आहे त्या समोर तर तू कायच नाही, मुंगी पण नाही.
अरे ढेकण्या, साडेतीन हजार कोटीचा सलमान खान नाही रे, साडेतीन हजार कोटींचा मालक सलमान खान. एक तर तू व्हिडिओ कॉपी करून राहिला, त्याच्यात पण ते धड हे दे गोड मारलं ते. आणि सगळ्यात मोठा सल्यूट राम्याच्या कटिंग वाल्याला. म्हणजे तो कटिंग कसं करतो भॅन्स मला तेच समजत नाही. म्हणजे राम्या त्याला सांगू राहिला का कटिंग अशी कर, का तो त्याच्या मनानं कटिंग करू राहिला. आणि मी तर म्हणतो राम्याच्या हेअरस्टाईल वरती ना कॉपीराईट आणायला पाहिजे, म्हणजे ती हेअरस्टाईल कोणीच केली नाही पाहिजे, कारण की त्याची हेअरस्टाईल बघून मला मला केस असल्याचा पस्तावा येतो.
ढनानननन, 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 ढनाननन, ढनानननन, टनानननन, टन टन. मुंग्या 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 मुंग्या, चुत्या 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 चुत्या, येडगांड्या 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 येड.
आता हे ढॅकण्याचे व्हिडिओ बघून कधी कधी असं वाटतं की याच्या डोक्यात फरक पडलेला आहे, नंतर नंतर असं वाटतं की आपल्या डोक्यात फरक पडलेला आहे. आपण याचे व्हिडिओ पण पाहिले आणि आता याला रोस्ट पण करून राहिले. आता अलीकडच्या काळात या राम्याची आणि सध्याची काहीतरी कॉन्ट्रोवर्सी झाली, ज्याच्यात या राम्यानं त्या सध्याच्या घरापुढे जाऊन व्हिडिओ काढला. आता हा खूप टाइम तिथं थांबलेला होता, पण सध्या काय बाहेर नाही आला. आता सध्या एवढा येडा आहे तरी सध्या मानला असेल आपण येड्यावानी नको करायला, आपण आज शाण्यावानी करू, कुठं बाहेर जाऊन येड्याच्या नादी लाग.
हे बघा, मी सदा गोकुळच्या घरच्या पुढे आलेलो आहे. त्याला मी कधीचा आवाज देतो पण तो काय अजिबात बाहेर नाही निघत. तर त्या- त्याला मी एक तास त्याला आवाज देतो पण त्याच्या गाडीत दम नाही. मी त्याच्या घरासमोर उभा आहे तर तो घराच्या बाहेर नाही निघत, म्हणजे तो मला किती घाबरत असेल ते लक्षात ठेवा. आणि तो घ- घराच्या बाहेर निघला नाही गाडीला आपण नांगरत घोड्या लावणार, नांगरत तो फायदा करून आले की त्याला लावते किती ताकद लावते किती घ्यायची तुला.
आता सदाभाऊ पण म्हणला असं रोज रोज येड्यापणा करून फायदा नाहीये, आज थोडा शहाणपणा करू, उगाच कुठे येड्याच्या नादी लाग. एक तर आपण व्हिडिओ पुरताच व्यायाम करतो, कुठे येड्यानं दगड बिगड मारलं तर नादी लागतं, घरातच बसलेलं बरं त्याच्यापेक्षा. पण ते काही असो, राम्यानं सध्याचं मार्केट खाल्ले शिव्या देणं आणि येडापणा करण्याच्या बाबतीत.
आई, मी वाशिंदला क्रिकेट खेळायला आलो. आई, मी आलो चिकन खायला. आई, मी पंचाळाचा बाजार करायला आलो. आई, मी आलो मटकी घ्यायला.
आता मला वाटतं रम्या घरून गडबडीत निघताना आईला सांगायला विसरतो का तो आज कुठं चाललाय, म्हणून तो प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर व्हिडिओ बनवतो आणि आईला सांगतो, आई मी इकडं आलो, आई मी तिकडं गेलो, आई मी हे खाल्लं, आई मी ते केलं. आता खरं सांगू आतली गोष्ट, आई पण म्हणत असं झालंय म्हणून सांभाळायचे, नाही तर पार अजिबात सांभाळायच्या लायकीचं नाही ती. आता लोकांना ते सहन नाही राहिलं, त्याच्या आईला काही सहन होणार नाही.
खाओ माँ कसम.
आईची लेंडी मला एक समजत नाही, आजकाल पॉडकास्टवाले का भांग पिऊन लोकांना बोलू राहिले का? आता त्यांना समजायला पाहिजे, त्यांनी व्हिडिओ पाहायला पाहिजे का आपण बोलवतो कोणाला का ते शिव्या देतो.
सागर, तू माझ्या नादाला लागला, भले तू माझी फेक आयडी बनवली, मा- मी मान्य करतो, पण तू माझ्या नादाला लागला ना, तुझ्या घरात येऊन एडगांड्या तुला मी नांगरासाठी घोडा नाही लावला तर मी त्यांच्यात माझ्या बापाची अवलाद नाही कसम पैदा करण्यावाल्याची.
आता एका एक्स वाय झेड पॉडकास्टवाल्यानं याला त्याच्या कार्यक्रमाला बोलावलं, तिथे गेल्यावर त्यांनी कार्यक्रमामध्ये एवढा पसंत केला की तो म्हणा ते ज्या आईला याला कायला बोलावलं असं आपल्या पूर्ण कार्यक्रमाचं वाटलं, आणि त्यानंच खुशाल ते पोस्ट केलेले. मग नंतर त्याचे पेजचे फॉलोअर जाऊन पाहिले, बरोबर बाई तो फॉलोअर्स वाढू शकत नाही, कारण तो असल्या नमुन्यांना पॉडकास्टसाठी बोल राहिला ना, कारण ज्यांना लोक फक्त शिवाय जात आहे आणि ते पाहून तुला पण शिवाय देतील लोक, जसं मी देऊ राहिलो तुला. आता मला तुला खूप शिवाय द्यायचे आहे पण मी तर देऊ नाही शकत, तू तुला जेवढ्या शिवाय येत असतील ना त्या मी तुला दिलेल्या असं समजून जा.
ढनानननन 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 ढनाननन ढनाननन टनानननन टन टन. मुंग्या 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 चुत्या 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 येडगांड्या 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 येड.
राम्या राम्या डॅकण्या डॅकण्या टना, तू तुझ्या डोक्यात फरक आहे, तू आमच्या पण करणार. रम्या रम्या तू व्हिडिओ काढायचे थांबव राम्या, नाही तर मी परत दुसरा व्हिडिओ टाकेल. रम्या रम्या डॅकण्या डॅकण्या लेंडग्या लेंडग्या.
भावांनो, आई बापासाठी तितकं करता येईल तितकं करा आणि कोण समोर आला ना बिंदास भिडायचं. तुमच्या पाठीमागं मी आहे. का काय सपोर्ट लागला ना बिंदास मला सांगा, मी आहे. नाही ना तर त्याच्या हातपाय तोडून बसवलं त्याला घरात, मी माझ्या बापाची अवलाद नाही.
मित्रांनो, या येड्या लँडाचं काय ऐकून चुकीचा पाऊल उचलू नका. याच्या चुलत्याला हा इंस्टाग्रामवर येऊन शिव्या देऊ राहिला, याच्यात नातेवाईकांना हा इंस्टाग्रामवर येऊन शिव्या देऊ राहिला, हा तुमच्या काय पाठीमागे उभं राहणार? उगाच तुम्ही याच्या जीवावर काहीतरी चुकीचं पाऊल उचलशाल आणि मार खाऊन घ्याशाल, असलं काही करू नका. रिअलिटी थोडी वेगळी हा व्हर्च्युअल लाईफ मध्ये, हा तुम्हाला खुश करण्यासाठी काही शिव्या देऊ. आता याची वेळ आलेली काय एखाद्या ठिकाणी हा असा मार खाईल काय, पहिल्यांदा उठल्या उठल्या हा इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करेन आणि परत इंस्टाग्राम इन्स्टॉलच करायचं नाही.
फोटो चांगले आता म्हणून आयफोन घेतला, पण हे थोबडच चुते आहे, येडगांड आहे, तर मग आयफोनची काय चुकी आहे?
भाई चुकी तुझी पण नाही, चुकी आयफोनची पण नाही, चुकी आमची. आम्ही तुझे व्हिडिओ बघतो आणि तुझी एवढ्या बघा हिंमत बघा याची वाले मित्रांनो, यानं कमेंट बॉक्स सुद्धा याचा ऑन ठेवलेला. लोक येतात धडाधड याला शिव्या देतात निघून जातात, पण सध्या भाऊ सारखी यांना कमेंट बॉक्स का ऑफ केलेला नाही, याला अजिबात इज्जत नाही. यांना कोणी याने याच्या इज्जतीचा फालुदा करून जा, तुम्हाला स्पेशल ऑफर. कमेंट बॉक्स याचा पण उघडा आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहून त्याच्याही तिथं जाऊन शिव्या देऊ शकता आणि माझाही पण कमेंट बॉक्स उघडा आहे, तुम्ही इथं पण याला चार शब्द बोलू शकता, काय विषय नाही. याला शिव्या द्यायचा असं माझं काय म्हणणं नाही, तुम्ही तुमचे मनोगत तिथं व्यक्त करू शकता. मग त्या भल्या शिव्या असेल नाही तर काही असेल ते तुमची मर्जी, माझी अजिबात नाही.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे, सिस्टम पार देंगे.
पन्नास कुत्री भुकतं माझ्या पाठीमागं, भेंचो तेडगांड्या तू पण भूक म्हणजे एक्कावन्न होशील. आणि तुझ्यात दम नसेल ना लांबच शांत उभा राहा, आणि भुकायचं असेल ना समोर येऊन भूक लावड्या.
आता पन्नास कुत्रे भुकणारच ना, कारण की तुझा अवतारच तसा आहे. आणि मी तर म्हणतो तुझे व्हिडिओ पाहून एकावन्न कुत्र तुला भुकणार नाही, ते तुला येऊन चावण, डायरेक्ट चावण.
आम्ही तर आमच्या पोरांचे नावं पण शोधलेले, पण काय करणार, ऐन टायमी तिने भेंचोत पोरांचा बापच बदलला. आई जवळीने भेंचोत ती लायकी आहे का माझ्यासमोर यायची? तू पोरांचा बाप बदलला, पण आता पोरं नको बदलू येडगा अंडी, नाही तर नांगरेसच घोडा लावल मी.
अरे कोण होती ती? अरे ती खूप शहाणी होती, तिनं वेळेत हा बदलून टाकला, नाही तर पोरच नसते झाले आणि झाले असते याच्यासारखे चार आम्हाला आणखी सहन करावं लागले. तिनं योग्य निर्णय घेतला. ताई तू जो बी निर्णय घेतला तुझ्या निर्णयाशी मी एकदम सहमत आहे, तू एकदम परफेक्ट निर्णय घेतलेला आणि वेळच्या वेळी घेतलेला.
पावसाच्या ठेंबा ठेंबाने सागर बनतो आणि सागरच्या बापाने एक ठेंब टाकून सागरला बनवलं. हम बाप है तुम्हारे, तुम बेटे हो हमारे, हमसे डर.
आता मित्रांनो या व्हिडिओ बद्दल मी बोललो असतो, पण मला काय बोलायचं हे तुम्हाला माहिती आहे, तुमच्या मनात येते, त्यामुळे तेच येते.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
आज माझा ब्रेकअप झालाय, ती बोलती मला विसरून जा. त्या मायला इथं मी आंघोळ करताना मी साबण लावतो विसरून जातो. ही काय चीज आहे येडगा अंडी साले. चल यांच्यात गेला विसरून गेलो चल.
खरं सांगू का राम्या, आम्हाला सगळ्यांना मिळून तुला विसरायचं रे, पण तो तो मोकाच देऊन नाही राहिला आम्हाला. आम्ही खरंच तुला विसरून जाऊ.
आयुष्यभर सांगतो, एकदा नशिबाने साथ दिली ना स्वप्नांचं धिगाणच करून टाकल. भेंचत लगेच आता जमीन विकल ना डायरेक्ट मुंबईला जाईल वापस. येड गांडन लावा ताकद, वापस गावात येणारच नाही, मुंबई फक्त.
मी काय म्हणतो, लवकरात लवकर राम्याच्या जमिनीला गिराईक पहा आणि याला जाऊ द्या परत मुंबईला. काय किस्सा माहिती का, तिकडे गेलो हा कदाचित व्हिडिओ बंद करीन किंवा स्टँडर्ड व्हिडिओ टाकील आणि तिकडे तिकडे ते व्हायरल होती ना, आपल्या डोक्याचा ताप तरी जाईल. पटकन याच्या जमिनीला गिराईक बघा आणि द्यावा याच्या नशिबाला साथ दे जरा, याच्या स्वप्नांचा याला धिंगाणा घालू दे. हा आमच्या डोक्यात आणि मोबाईल मध्ये धिंगाणा घालून राहिला. पटकन ही गाण तिकडे जाऊ द्या मुंबईला.
निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल.
फैमिली फ्रेंडली वालों मुझे माफ करो, हो गया मुंह से थोड़ा गलती से निकल गया.
आज वो गलती से हुआ मसला.
जीवाला जीव दिला, जीवाला जीव दिला. मग सांग ना पिल्लू, तू माझ्या आयुष्याचा खेळ का केला? प्लीज सांग ना यार, प्लीज तुझ्या पाय पडतो, सांग ना प्लीज यार.
राम्या प्लीज ना यार, नको ना व्हिडिओ काढू यार राम्या प्लीज यार, तुझ्या पाया पडतो ना आम्ही. व्हिडिओ काढला ना तरी अपलोड नको करू, डायरेक्ट आम्हाला सेंड करीत जाय ना राम्या तू प्लीज यार राम्या प्लीज ऐकत जाय आमचं.
बघा भावांनो, लक्षात ठेवा, तितका तुम्ही मला ताप द्याल ना तितका मी तुम्हाला ताप देणार आहे. आणि माझं नाव काय माहीत आहे ना, जगताप, म्हणजे जगाला ताप. आणि तुम्हाला आयुष्यभर ताप देईल लेट गांडन, ते पण नांगरा सहित घोडा लावल पद्धतशीर.
राम्या आज तू खरंच खरं बोलला, तू खरंच जगाला ताप आहे. आणि राम्या ताण तुला कोणी दिला? राम्या तू व्हिडिओ काढू काढू आम्हाला ताण देऊ राहिला म्हणून आम्ही तुला ताण देऊ राहिलो. तू एक काम कर, आजपासून व्हिडिओ काढायचे बंद कर. जर तुला कोणी ताण दिला तर माझं नाव बदलून ठेव, माझं नाव नको बदलू. एक काम कर, तुझं नाव बदलून लँडके ठेव.
भावांनो, कमेंटला घाणघाण शिव्या करणाऱ्यांनो तुम्हाला आधीच सांगतो, भोकात जाई ना सुखात राही, नाही तर ना बल्ल्या ना बल्ल्या तुमच्याबरोबर पाठीमागून भरेल मी तुमच्या, आधीच सांगतो. माझ्या डोक्याची वाट लावली ना, आईच जाऊन टाकली एकाची.
रम्या अरे एकदम सोपा उपाय आहे याच्यावरती. सदा भाऊनं जे केलं ते तू पण कर ना, तुझ्या कमेंट बॉक्स ऑफ करून टाक, लोक तुला शिव्या देणार नाही. मी तर म्हणतो मला असं वाटतंय का तुला शिव्या खायची हौस आहे म्हणून तू कमेंट बॉक्स ओपन ठेवलेला आहे. आता कमेंट बॉक्स ओपन ठेवला आणि असे तू माकड चाळे तिथे केले तर लोक तुला शिव्या देणार आहे का? असं थोडं बोलणार आहे. रम्या भाऊ तुला भारी व्हिडिओ बनवला, तू आणखी बनवत राह. एडबीड लागले का आम्हाला? पिसळ कुत्र चावले का रम्या? लेंडक्या डॅकण्या. आता रम्या तू एक गोष्ट ठरव, तुला नातेवाईकांना शिव्या द्यायच्या आहे का नातेवाईकांना नाराज नाही करायचं? कारण तू एका व्हिडिओमध्ये म्हणतो नातेवाईक माझे लय नालायक आहे किंवा त्यांना शिव्या पण देतो, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणतो
मी ठरवलं ना ते हेलिकॉप्टर पण घेऊ शकतो, पण काय करणार, नातेवाईक बोलतील घरावरून गेला पण भेटून नाही गेला, ते पण नाराज होतील, म्हणून मी हेलिकॉप्टर घ्यायचं सोडूनच दिलं. मला नकोच तो हेलिकॉप्टर, त्याच्यामुळे मी काय लाजबीज आहे का नाही तुला? नुसता इंस्टाग्राम इंस्टाग्राम एडगा अंडे साला. चुत्या आहे का तू? चुत्या आहे पागल साला, एडगा अंड्या नाही तर जा ऑफलाईन अभ्यास करत बस. नुसता इन्स्टावरती मरत बसलाय.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
तुझ्या गटरीसारख्या तोंडातून आहे ना तू फक्त लोकांना शिव्या दे, असले काही समाज प्रबोधन करू नको. ते कसं होईल माहिती का, मिया खलिफा जर अचानक येऊन हब हब झाली कीर्तन करायला लागली ना, ते अजिबात कोणाला पचायचं नाही, लोकांना ते इमॅजिनच करवणार नाही.
भावना मी आता इतका वरती जायला लागलो तर अख्खे नातेवाईक माझे पाय खेचायला लागले. फक्त ते विजय नाईक मामा सोडून, माझ्या आत्या बाबा आत्या सोडून बाकीचे अख्खे नातेवाईक भिकार सोडले. पण मी इतका घाबरणार नाही. डरने वाला सब मैं नहीं, उनको भी पता चलेगा, उनको टक्कर लेने वाला कोई.
अरे राम्या, तू वरती नाही जायला लागला, पहिला तू तीन लोकांमध्ये बदनाम होता, आता तीस हजार लोकांमध्ये बदनाम झाला, फरक एवढाच आहे. आणि कोणी तुझे पाय ओढून नाही राहिले भाऊ. आम्हाला फक्त एकच विनंती आहे की तू व्हिडिओ काढू नको, तुझे व्हिडिओ आमच्या एक्सप्लोरला येत्या आणि लोक रिस्ट्रिक्ट करते नाही. आणि हा जंतू ज्यांनी पाहिलेला आहे त्यांच्यापर्यंत ठीक आहे, पण ज्यांनी आजपर्यंत पाहिलं नव्हतं आणि माझ्या व्हिडिओ नंतर ते पाहणार आहे, तर त्या भावांना मी विनंती करतो किंवा त्या बहिणींना मी विनंती करतो, याला अजिबात पाहू नका. तुम्हाला हा माहीत नाही म्हणजे तुम्ही खूप सुखी माणसं आहे. तुम्ही आताच मोबाईल बंद करा आणि चार्जिंगला लावून तुमच्या तुमच्या कामाला लागा.
हे बघा भावना, माझा चुलता इतका माधुर्य ना त्याच्या आईचा भोसडा भेंचो. आता यो यो घर माझ्या आईच्या हिश्श्यात आहे. तो बोलतो तुला काय पोलीस कंप्लेंट द्यायची ते करा. भेंचो तर माझ्या आईचा हिस्सा आहे, यो घर मी तोडूनच राहणार. भेंचो त्याचा बाप तरी आला ना तरी मी सोडणार ना आता याच्या आई.
मी काय म्हणतो राम्या, तू असे अर्धले व्हिडिओ नको टाकून डायलॉगचे, आम्हाला ऍक्शन व्हिडिओ पण दाखव ना. का चुलता आला त्यांनी तुला मोकार मारलं, बाडावलं, कुथवलं, ते पण व्हिडिओ टाकी जा तुम्ही. आम्ही पण ते पण पाहू. आता हे पाहतो एवढी घाण, मग थोडीफार आणखी पाहू, आम्हाला तेवढंच समाधान वाटन तू मार खात असताना. कर तेवढं कृपा कर.
आज माझा ब्रेकअप झालाय. ती बोलती मला विसरून जा. त्या मायला इथं मी आंघोळ करताना मी साबण लावतो विसरून जातो. ही काय चीज आहे? एडगा अंडी साले. चल यांच्यात गेला विसरून गेलो चल.
अरे राम्या, तू असले व्हिडिओ टाकीतो ना, असं वागवतो, त्याच्यामुळे तुझ्या मागे पन्नास कुत्रे लागत आणि परत तू व्हिडिओ टाकून पन्नास कुत्रे माझ्या मागे लागणार. असे उद्योग केले, असे चाळे केले तर पन्नास काय शंभर कुत्रे तुझ्या मागे नाही लागणार. यावेळेस तुला डायरेक्ट येऊन चावतील. तू वेळच्या वेळी आंघोळ करीत जाय, साबण लावीत जाय, सगळ्या गोष्टी करीत जाय. पोरी बिरी बाजूला ठेव जरा वेळ, तू व्हिडिओ बनव, नाही तर पोरी पाठव, नाही तर आंघोळ करताना साबण लक्षात ठेव.
मला पब्लिकनी शिवी दिली तरी चालेल, पण नातेवाईकांनी अजिबात एक पण शिवी नाही द्यायची, कारण की माझा दिमाग आहे तापलेला गरम भेजाचा. कोणी कोणाला उभा चिराल ना ते पण ना समजणार. एडगा अंड्यांना साले हा लगाव ताकद भेंचो, शिवी देऊन तर दाखव मला.
अरे हा लोकांसमोर चार चौघांसमोर नातेवाईकांना शिव्या देतो ना, याची अपेक्षा अशी आहे की लोकांनी याला शिव्या दिल्या तरी चालतील, पण नातेवाईकांनी याला शिव्या दिल्या नाही चालतील. आता लोकांना पण हा शिव्या देऊ राहिला, लोक बदल्या त्याला शिव्या देणार. आता नातेवाईकांना जर शिव्या दिल्या तर नातेवाईक याची पूजा करणार का? आता नातेवाईकाच्या समोर येऊन याला शिव्या देतील, कारण की नातेवाईकांकडे इंस्टाग्राम नसन. आणि मला तर वाटत नाही राम्याला बघून त्याच्या नातेवाईकांमधला परत एक राम्यासारखा कोणीतरी इंस्टाग्राम स्टार तयार व्हावा आणि तो राम्याला शिव्या, म्हणजे इकडून राम्या त्याला शिव्या जाणार, तो राम्याला शिव्या जाणार, मध्ये पब्लिक पिसली जाणार.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
अ, जेव्हा भेटेल तुम्हाला शापन तळात, तुला चपलीनी मारायला उन्हात, धनटनना धनटनना टनाना टन धनटनना टन टनना ढननन टन. अ, जेव्हा भेटेल तुम्हाला पंचाळ्यात, तुला चपलीनी मारायला भरुनात.
अरे ढांटा ना ना ढांटा ना ना ढांटा नको, फॅमिली फ्रेंडली. बघा शाह पंचाळे कुणी जाऊ नका, राम्या भाऊ वरून चपलीना मारणार आहे, तिकडे कुणी जाऊ नका, लक्षात ठेवा.
फैमिली फ्रेंडली वालों मुझे माफ करो, हो गया मुंह से थोड़ा गलती से निकल गया।
झालेल्या अपमानाचा बदला मी जोपर्यंत विसरत नाही तोपर्यंत मी त्याचा बदला घेत नाही.
अरे काय व्हिडिओ बनवून राहिला राम्या, झालेला अपमानाचा बदला जोपर्यंत मी विसरत नाही ना तोपर्यंत त्याचा बदला घेतच नाही. म्हणजे विसरून गेला कसं काय बदला घेशील? म्हणजे राम्या खरंच तुझ्या डोक्यामध्ये सापट पडली हे तू आता इथं प्रूव्ह करून दाखवलेलं आहे राम्या. मला जास्त तुझ्याबद्दल काहीच बोलूशी वाटत नाही, मला हसूशी वाटतंय आणि मी हसणार आहे. चला तुम्ही एक ब्रेक घ्या.
मुझे इस बात का घमंड है, मेरे खानदान में मेरे जैसा आज तक कोई पैदा नहीं हुआ.
आणि खरंच आम्हाला मनस्ताप आहे का तुझ्यासारखा एकच फायदा झाला, आम्ही दुसरा झेलूच शकत नाही, त्याच्यामुळे तू एकच बार आहे, तू एकटा आला जन्माला, याच्या पुढे कुणी यायला बी नको, तू एकटाच बार आहे. मी तर म्हणतो तू पण बंद होय व्हिडिओ काढायचे, म्हणजे आम्ही तुझ्याबद्दल चांगलं चांगलं बोलू.
भावा कम बॅक, दिवरची फायरिंग वाजली, थार तार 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 तार.
हा झेल मात्र मला घेता आलेला नाही. पुढील चेंडू.
आता तुम्हीच बघा, तुम्ही परत म्हणता गरीबाला रोस्ट करतो तू. आता गरीब जर असा असेल तर याला रोस्ट करून सोडून याची पूजा करीन का? नाही ना, तुमची अशी अपेक्षा आहे का मी याला पर्सनली जाऊ याच्या घरी आणि याला शाल श्रीफळ देऊन याचा सत्कार करू, असं काही तुमची इच्छा आहे का? अशा माणसाला भाऊ रोस्टच होणार, दुसरं माझ्याकडून काय अपेक्षा करूच नका तुम्ही. तर बस मित्रांनो, राम्याविषयी मी अजून एक शब्द सुद्धा बोलू शकत नाही. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि जे जे लोक आपल्या चॅनलला नवीन जोडले गेले आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच दाबा बेल आयकॉन, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन डायरेक्ट तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसतील. चला तर मित्रांनो, मी रोस्ट रुपी सेवेला एवढं बोलून पूर्ण विराम देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. तोपर्यंत ऐका हे म्युझिक.